तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगचा विषय असा आहे की इंस्टाग्रामला एक रील टाकलेली आहे आम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला, की एक आजी आजोबा आहेत, म्हणजे ते <clears throat> काय म्हणतात लोहारचं काम करतात, पण त्यांची परिस्थिती इतकी बिकट आहे ना की त्यांच्या म्हणजे मागे पुढे कोणी नाही आणि त्या दोन आजी ज्या आहेत त्यांना दिसत नाही आणि काही काम पण होत नाही आणि आजोबा पण ते खूप हे आहेत, काय म्हणतात त्याला, वयस्कर आहेत, पण तरी ते काम करतात, मेहनतीनं करत आहेत आणि त्यांचे मुलं जे आहेत ते त्यांना सोडून गेले कुठेतरी. तर ती रील टाकल्यानंतर <clears throat> ती रील अनेकांपर्यंत पोहोचते, त्यातून अनेक लोक मेसेज करतात की आम्हाला मदत करायची आहे, आम्हाला काहीतरी द्यायचं आहे. तर अशाच आपल्या एका म्हणजे जे रील पाहतात किंवा ज्यांना आवडतात त्या रील आणि काहीतरी करायची इच्छा असते, समाजसेवा करायची इच्छा असते, तर त्यांच्या मध्ये आपण एक मीडिएटर म्हणून की आपल्या थ्रू ते कोणाची तरी मदत करू शकतात. तर असंच सायली भोसले, सायली पराते पण म्हणजे ते माहेरचं आडनाव आहे त्यांच्या, तर त्यांनी आहे ना त्या आजी आजोबांसाठी म्हणजे त्यांना वाटलं की आपण त्यांची काहीतरी मदत करावी म्हणून त्यांनी पैसे पाठवले आणि त्या पैशात आहे ना आपण त्यांना एक हे देणार आहोत, म्हणजे किराणा वगैरे आहे, हे बघा सगळा किराणा आहे आणि त्यांना एक उपजीविकेचं साधन म्हणून सुद्धा एक आम्ही युक्ती लढवली, तर ती सुद्धा तुम्हाला पाहायला आवडेल. आणि तिकडे जिकडे ते राहतात ना, तर तिकडे म्हणजे मॉर्निंग वॉकला लोक जात असतात सगळे, तर त्यांच्याकडून सुद्धा त्यांना काही बरीचशी मदत होणार आहे. म्हणजे सांगायचं एक तात्पर्य असं की माणसाचं जीवन कधी बदलेल काही सांगता येत नाही, कारण तेच आजोबा जे आहेत तर काही वर्षांआधी जेव्हा आपण तिकडे जायचो ना, म्हणजे दिसायचे आम्हाला, तर त्यांचे मुलं वगैरे असायचे त्यांच्यासोबत, पण आज त्यांचे मुलं वगैरे नाहीत आणि इतके वयस्कर झालेले आहेत की त्यांना ते कामही होत नाही, पण त्यांना म्हणजे दिसत नाही, ते लोहार जे बनवतात ना ते अवजार वगैरे ते करताना त्यांना ते दिसत नाही व्यवस्थित, पण तरी ते करत असतात, कारण त्यांची उपजीविका त्याच्यावरच आहे. तर त्यांना उपजीविकेचं एक सोपं साधन सुद्धा आपण त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. तर आजचा असा हा ब्लॉगचा विषय आहे. तर समाज माध्यमांवर निगेटिव्ह व्हिडिओज खूप असतात, पण एक सामाजिक जाण जागृत करणारे किंवा लहान मुलं पण सगळे कोणी पाहतात आपले व्हिडिओज, तर त्यांच्या मनातील त्या भावना जागृत करण्याचा हा आपला उद्देश असतो. आणि कोणी मदत करतंय हे दाखवणं किंवा त्यांना आपल्या व्हिडिओज थ्रू जर मदत होत असेल तर त्यात वाईट काय असं मला वाटतं. आणि असे व्हिडिओज कंटिन्यू बनवायला सुद्धा काही हरकत नाही जर कोणाचा इतरांचा फायदा होत असेल आणि होत करूनचा बरं. म्हणजे काही लोक असं पण असतात की त्यांना जागेवर पाहिजे, पण त्या आजोबांचं असं नाही की ते आता पण संघर्ष करत आहेत आणि काम करत असतात. ठीक आहे, चला तर आता आपण जाऊ त्यांच्याकडे. तर मित्रांनो हे बघा, इथे राहतात ते आजोबा आणि ते खूप खुश होतील. हे बघा, ते तिथे झोपून आहेत, ते असे इथे झोपून असतात ते दिवसभर, थंडीचं थंडगार असं याच्यात. आणि हे आहे त्यांचं घर. त्यांना आवाज देऊ आपण. आजोबा राम राम, या या इकडं. येऊ का तिकडेच मी? ओळखलं का?
ओळखलं. राम राम.
राम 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 राम. झाले का काम वगैरे काय आले का आज?
एक कुऱ्हाड आलती फक्त.
एक कुऱ्हाड आली, बनवली का?
हो, दिली दिली.
दिली पण. किती घेतले कुऱ्हाडीचे?
80 रुपये.
80 रुपये. असं किती वेळ लागते एक कुऱ्हाड बनवायला? असं
नाही, पाजून दिली फक्त.
फक्त पाजवून दिली, असं धार लावून दिली ना.
धार लावून दिली.
हे तुम्हाला मस्त आहे पण थंडगार.
आता काय करता, इकडे बसायला.
हो, इकडं बसायचं. तुमच्यासाठी हे आणलं. कोणी आलं का आज?
हा, कोण नाही आलं.
कोणी नाही, कोणी येत नाही. तुमचे नातेवाईक वगैरे कोणीच नाहीत का बरं?
कोणी येत नाही, कोणी येत नाही.
नातेवाईक आहेत का पण?
आहे तर एक वाकोडीला आहे.
कुठं राहतात ते? अच्छा अच्छा अच्छा.
मावस लेक. एक मांडव्यात आहे.
भाऊ वगैरे तुम्हाला? मावस भाऊ वारले.
भाऊ नाही, भाऊ वारले.
मुलं वगैरे?
मुलं दोन आहेत ना.
दोन आहेत. अच्छा, हो, ते गेलेत समजा,
दोन दोन तिकडे, एक गुजरात, एक मुंबई.
ते आलेच नाहीत परत.
येतच नाही, येतच नाही, दोन दोन वर्ष. त्या पोराला माहीत आहे.
कोणीच येत नाही ना यांच्याकडे.
हो, नाही येत नाही.
तुम्ही कुठे राहता?
इथं मुलतान वाटत.
अच्छा अच्छा अच्छा, बरं आहे. तुमच्यासाठी तुम्हाला जे सांगितलं होतं, जे काय लागणार होतं तुम्हाला, काय काय पाहिजे होतं?
हो. आता तुमच्या मनाने जे दिलं त्याच्यात आम्ही भाग्यवान आहे.
नाही नाही, तुम्ही काय काय सांगितलं होतं? नाही नाही, तुम्ही काय काय सांगितलं होतं आठवते का तुम्हाला?
मला गहू, तेल, तांदूळ,
हा, तेल, तांदूळ,
साखर थोडी,
साखर. साखर चहा पियायला साखर.
जे खायला लागते पोराला ते. बस. चहा एकच टाईम पितो.
चालेल चालेल. हो ना.
कारण काय, दोनदा तीनदा पियाला एवढी आफतच नाही ना मला.
<laughs> नाही नाही, चहा तुम्ही मग याचा पिता की काय? दुधाचा?
एकदाच पितो.
दुधाचा की काळा चहा पिता?
नाही, दुधाचा पितो.
दुधाचा पिता ना, तुम्हाला ते पाहिजेच असं.
हो,
नाही, तुम्ही मेहनत करता एवढी तर साहजिक आहे पियायला.
मेहनत करतो.
चला, तुमच्यासाठी आणलेलं आहे आपण. चला तिकडे जाऊ आपण, त्यांना पण बोलू, ते एक सामान पण देऊन घेऊन घेऊ.
हो.
ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, ही आहे यांची परिस्थिती आणि असे हे राहतात इकडे. हे बघा, या आजी आहेत, यांना दोघींना पण दिसत नाही. या त्या आजोबांच्या बहीण आहेत आणि त्या वाईफ आहेत. तर यांचं काम असं आहे की हे लोहाराचं काम आहे. हे बघा, यांच्याकडे आहे ना सगळे साहित्य सामग्री असे येतात आणि या आजी फिरवतात.
ते ह्या तुमच्या बहीण फिरवू लागतात ना तुम्हाला दिवसभर, ते तिच्या ते तीच फिरवते बरोबर, आवाज दिला की फिरवते ना, बाकी असं दिसत वगैरे.
हो, फिरू लागतात, तिच्याच फिरवले तो. हो, तिला ऐकू येते, तिला ऐकू येत नाही.
अच्छा, यांना ऐकू येत नाही ना, त्यांच्यासाठी ते गाऊन आणलेलं आहे आपण.
हा, असं का?
हो, ते तुम्हाला म्हणजे त्यांना ते एलर्जी वगैरे जे होते ना, गरमी वगैरे, तर ते हे नाही होणार.
बरोबर. तिला पाहिजे गाऊन.
कोणाला?
आता येतोपर्यंत आंघोळ घातली आणि
अच्छा अच्छा, ते गोळ्या दिल्या का तुम्ही?
हो, गोळ्या आहेत ना, चालू आहे गोळ्या.
अच्छा, ते गोळ्या पण
गोळ्या कोणत्या चालू आहे तुम्हाला?
हा,
त्याला माहित आहे, याचं मेडिकल आहे.
शुगरच्या. शुगरच्या?
हा,
माझं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मेडिकल आहे, पुसद स्वस्त औषधी सेवा.
बरोबर बरोबर.
तुम्ही शुगरच्या कोणत्या गोळ्या लागतात ते सांगा, माझ्याकडून महिन्याला तुम्ही फ्री गोळ्या घेऊन जाल.
हो, त्याच्याकडून ते आणून देत राहील तुम्हाला. ठीक आहे,
मी आणून देत जाईल तुम्हाला ते गोळ्या.
कोणत्या आहेत मग दाखवा एखाद्या, तुमच्याजवळ चिठ्ठी आहे का?
दाखवा दाखवा दाखवा, आहे गोळ्या आहेत ना.
अच्छा, तर हे बघ, हे बघा, ह्या त्यांच्या बहीण आहेत आणि इतक्या
बायकांच्या हातात दिले मी डोक्यात होती तडका.
गोळ्या क्या में गोळ्या,
ते हे त्यांची भाषा पण वेगळी आहे, पंचाळ भाषा म्हणतात ना, 5 भाषांचं मिश्रण.
गोळ्या क्या में गोळ्या, साऱ्या गोळ्या. तर त्यांची भाषा वेगळी आहे.
नाही.
तर मित्रांनो हे बघा, अशा परिस्थितीत ते राहतात.
अहो डॉक्टरांना करायचं,
त्या आजींना ऐकू येत नाही, ते आजोबा म्हणजे दिवसभर त्यांना समजवण्यातच त्यांचा दिवस चालला
हाया.
डॉक्टरना करायचं.
जातो. असं काही सांगायचं असलं, काही त्यांना मदत लागत असली, आणि ते आजोबा इथे हे म्हणजे
डॉक्टर नाही आहे. कोणी आहे?
अहो गोळ्या क्याच
धार वगैरे लावून देतात असं.
गोळ्याच्या काढू.
त्यांना ऐकू येत नाही, अजिबात ऐकू येत नाही. त्या तुम्हाला खूप ओरडावं लागत असेल ना, खूप ओरडावं लागत असेल आता.
ऐकू काय? हा, लय ओरडा लागते साहेब, काय सांगा.
चालते चालते. तर ते आणि या जे जे आहेत ना, या आजी फिरवतात दिवसभर, ते फिरवत असतात.
आता दे भाऊ.
हे बघा पॉकेट बघा तुम्ही फक्त, या गोळ्या आहेत ना.
परत देव निघत आहे बिचारा आशीर्वाद द्या. आमचं नाही हा.
देवासारखा आला म्हणजे आशीर्वाद घ्यायला आपला.
काय?
कोण इस्तो लावून दिलाय.
बरा देवासारखा आला म्हणजे आशीर्वाद घ्यायला.
अच्छा अच्छा, नाही हो ना, नाही तुम्हाला ज्यांनी पैसे पाठवलेत ना
पायाच्या आग
हा,
त्यांना आशीर्वाद लागेल तुमचा, आहे की नाही?
देव मरण नाही देत नाही, डोळे झाकत.
हे रक्तवाढीच्या गोळ्या आहेत तुमच्या, व्हिटॅमिन, मल्टीव्हिटॅमिन,
कशाच्या आहेत ते?
पायाच्या आग होते म्हणते बाबा.
पायाची आग होते असं, पायाची आग
फक्त
मेटफॉर्मिन 500.
होते तुमच्या.
फक्त इथं पाय दाखवते.
ही तुमची बीपीची गोळी आहे का?
अच्छा अच्छा
हा,
काय राहिला आता
बीपीची गोळी आहे का?
ती काय बीपीच्या आहे ना, सर्व
देवानं उचलून द्यावा.
हा,
कंटाळला
बीपीच्याच येतात.
ही आहे
आपल्या.
करायला.
आपल्याकडे भेटून
अच्छा, पायाची आग होते असं ना, चालेल ना, त्याला कळते ते.
हा
चालते. हे गोळ्या आहेत तुमच्या बीपी शुगरच्याच गोळ्या आहेत या.
हा हा,
या गोळ्या बीपी शुगरच्याच गोळ्या आहेत.
हो हो, त्यांना दिले सरकारी दवाखान्यात.
ह्या तुम्हाला भेटून जाईल गोळ्या महिन्याला.
नाही, तुम्हाला ते आणून देईल,
बरोबर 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 बरं.
500 पावरच्या गोळ्या तुमच्या या, 500 पावरच्या
ते आणून देईल तुम्हाला. त्याचं आहे ना मेडिकल आहे, हा याचं मेडिकल आहे इकडे,
असं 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 कुठे ते मेडिकल?
शिवाजी महाराज चौकामध्ये.
बरं बरं बरं.
तिकडे राजकुमार टॉकीज आहे ना, राजकुमार टॉकीजच्या बाजूला.
हां,
पण हे आणून देईल तुम्हाला इकडेच, तुम्हाला जायची गरज नाही तिकडे.
हो, चालेल चालेल चालेल.
ठीक आहे ना.
हा
आणि आता जे सामान आणलेलं आहे तर ते कुठे ठेवणार तुम्ही?
हा,
कपाटात वगैरे व्यवस्थित ठेवा.
कपाटामध्ये व्यवस्थित ठेवून द्या.
कपाट कपाट आहे नाही,
आता हे काय आलेलं आहे, कोणाचं काम आहे हे? घट जात्याचं.
हे जाता आलेले आता हे पा,
जात जात.
हा, अच्छा, ते बसवलं त्याला नाही
हे खोटा झाला आणि याच्यात एक मानी बसवायची, म्हणजे पतली करून.
मानी.
ते गरमी लय व्हायली म्हणून मला थांबलो.
अच्छा अच्छा अच्छा. गरमी खूप आहे ना, ऊनच तितकं आहे.
हा, याच्यात एक बसवली, पडणार नाही म्हणते.
हो हो. नाही नाही,
102 झाले, 102.
102 वर्ष झाले यांना.
हा,
बाप रे बाप, 102 वर्षाचा आहे त्या.
102. रजाकारीच पळापळीच लेकरू होत हिला.
हो का?
हा, माझा जन्मही नव्हता.
अच्छा, हो ना.
लेकरा बाळाला आशीर्वाद लागेल म्हणजे.
अच्छा अच्छा अच्छा. तुमची भाषा कळत नाही आम्हाला, तुम्ही वेगळी भाषा.
हा,
इकडं आलो होतो कार्यक्रमाला.
चालेल चालेल, ठीक आहे. ते सामान काढून आणतो आम्ही.
हो ना.
हा, तेल पण आणि हे तेल, हे 5-5 लिटरचे आहेत हे दोन.
आणि हे तेल
हो, सगळं ठेवतो ठेवतो.
ठीक आहे, तुम्ही व्यवस्थित ठेवा याला.
हो, सगळं अलमारी ठेवून देतो.
आणि हे एक विषय आहे बघा, तुम्हाला आता एक रोजगार, तुम्हाला रोजचे पैसे त्याच्यातून येतील.
बरोबर.
हा, कसे येतील हे सांगतो तुम्हाला. हे बघा, ही जे मशीन आहे या मशीनला उघडा तुम्ही.
हा
हे बघा, ही आहे मशीन, दिसते ना तुम्हाला आता असं एवढं तर.
हा
हा, हे बघा, ही मशीन आहे, हे काढून घ्या.
हा
ही वजनाची मशीन आहे.
70 किलोचं हा
हा, याच्यावर आता कोणी उभं राहिलं ना, म्हणजे चप्पल वगैरे काढून उभं राहायला सांगायचं लोकांना. म्हणजे बूट असले समजा सकाळी कोणाकडे तर नाही नाही, अशी अशी अशी.
हा, हे अशी ठेवायची का अशी ठेवायची? अशी.
हा, हे जे आहे हे डिस्प्ले, हे काच जे आहे हे वर असलं पाहिजे.
हा हा
आता तुम्ही इथं ठेवलं ना, तिथं ठेवायचं, याच्या खाली काहीतरी ठेवायचं.
हा हा
ते काय आपलं त्याच्यावर टाकायचे बघा, हे आहे ना
हा, तिथं आहेच ना गोदडी.
हा हो
फुटपाथवर टाकायची या, तिथं बसायचं आणि वजन
वजन करायला लोक येतील सकाळी, लोक जातात ना इकडे फिरायला,
हो,
फिरायला जातं सकाळी
ते फिरायला गेले की ते त्यांच्या इच्छेनं 5 रुपये 10 रुपये तुम्हाला हा काही देतील.
काही टाकू द्या, काय
तर याला कसं आहे ना, याला जपून वापरायचं. याच्या मागे आहे सेल, हे बघा, हे इथं, हे इथून काढायची, हे सेल बसते याच्यात.
शेलेचं. हा, सर जर खराब झाला तर
सेल आता सध्या टाकू ना त्याच्यामध्ये.
हा सेल, हो
मी सरला सांगतो कधी बी. आता ते मेडिकल घेऊन येतो म्हणतात.
हो ना, हो ना.
हा
आणि इकडे कोणी जाते ना, मुलं वगैरे जातात ना कॉलेजचे, तर त्यांना पण म्हणायचं की खराब जर झाली समजा तर त्यांना सांगायचं, ते पण आणून देतील तुम्हाला, असं काही नाही.
हा हा हा,
हे पण आणून देतील आणि सेल पण त्याच्यात टाकता येईल तुम्हाला.
बरोबर.
बरोबर, कोणी पण भेटते तुम्हाला अशी इकडे जाणार आहे.
लागल लागल एवढे हे मुलं सगळे आपलेच आहेत.
हो, लागेल एवढे. आणि त्याला व्यवस्थित ठेवायचं, ठीक आहे.
हो,
ते जरा टेक्निक हे म्हणजे काय म्हणतात त्याला, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे.
आणि हे आजीसाठी त्या कपडे,
मुलं सगळे आपलेच इथं.
आणि हे बघा, हे जे आहेत हे आहेत गाऊन,
त्या आजीसाठी कपडे
हे आजीसाठी आहे. हे त्यांना म्हणजे जे अंग खाजवतं वगैरे ते होणार नाही त्याच्यात.
तिच्यासाठी. हो
बघा, हे जे आहे आता याच्यावर उभं राहिलं ना कोणी तर याच्यावर ऑटोमॅटिक चालू होतं ते आणि ऑटोमॅटिक बंद सुद्धा होतं.
हा, बरोबर.
असं असं वजन टाकलं.
आता ते पोरं करतात ना चालू, पोरं करतील ना जे आता जे उभे
हो
करून देते, करून देते तुम्हाला चालू.
राहणारे त्यांना समजते ना.
हो हो
आता यांना
सेल टाकलेलं आहे त्याच्यात.
चालूच आहे. याच्यावर उभे राहा काका, याच्यावर उभे राहा, चप्पल काढा, असंच उभे राहा सरळ. राहा. हा, झालं चालू.
हा, झालं चालू.
हे बघा, ते चालू झालं तिथं, त्यांना दिसते ते वजन, आणि उतरलं की हे होऊन जाते, उतरून जा. आणि त्याचे तुम्हाला पैसे मिळत राहील, त्याला हळूहळू वापरायचे.
बरोबर.
ठीक आहे.
हळूहळू बापरे, आपल्याला काय करायचं, कुठं घेऊन यायचं नाही, जायचं नाही, काय नाही सर.
हो, नाही नाही, हे म्हणत आहे असं आहे की नाही. चालेल चालेल, ठीक आहे. ते आता हे मशीन ठेवा तुम्ही व्यवस्थित पहिले.
जो जो अलमारीत ठेवतो.
हो, आणि सकाळी 5ला बसायचं तिथं, 5ला सकाळी लोक येतात सगळे.
लवकर 5लाच उठतो मी, 5ला उठून बसतो, एरी बसतो.
हो हो, तुम्हाला येतील तुमच्याकडे लोक, काळजी नका करू तुम्ही.
एखाद्या मुलांना दाखवायचं चालू करून, कोणी चालू करून कोणी चालू करून देते.
हा? हो. तुम्ही कुठले?
मी पुसदचाच.
अच्छा, कुठे कॉलेजला आहे का इकडे?
एक्झामला गेलो होतो टायपिंग.
अच्छा, एक्झामला गेलो होते. चालेल चालेल, त्याला ठेवा तुम्ही व्यवस्थित.
हो, ठेवतो ठेवतो, अलमारीत ठेवतो सर.
हो. आजोबांना या सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध तर करून दिल्या, पण या टेम्पररी आहेत, म्हणजे तुम्ही जे खाणार वगैरे हे कधीच आता संपणारच ते, बरोबर, ते संपणार.
हा हो, ते संपणार संपणार. हो
पण जे तुम्हाला हे दिलेली आहे ती मशीन, त्या मशीनचा उपयोग तुम्ही बरोबर जर केला तर तुम्हाला रोजचे 100-150 जास्त पण रुपये मिळू शकतील, आहे की नाही?
हो हो हा. अरे बाबू.
म्हणजे लोक जे येतील ते पैसे टाकतीलच ना, आणि इकडे सगळे येतात तर सगळ्यांपर्यंत, हा सगळ्यांपर्यंत.
हां हो, टाक टाक टाक. हो, सर्व सर्व श्रीरामपुरापासून.
हा, त्याच्यावर आहे ना एक पेपर वगैरे ठेवायचा, म्हणजे लोक बूट वगैरे टाकून असतात ना, तर ते खराब नको व्हायला म्हणून पेपर वगैरे ठेवायचा आणि त्याच्यावर उभं राहू द्यायचं त्यांना, आणि ते पैसे देणार.
हो, बरोबर बरोबर. हो हो, त्यांना दिसलं की ते खुशच राहतात.
हो, मी सकाळी पण येतो वाटल्यास उद्या सकाळी 4-5 वाजता.
बरं बरं बरोबर.
असं नका करू, पाय नका पडू माझे, मी लई लहान आहो तुमच्यापेक्षा. तर 4-5 वाजता मी येतो, तेव्हा मग तुम्हाला ते पण सांगतो.
बरं बरोबर.
ठीक आहे. तर असा हा आपला एक उपक्रम, की पैसे देण्यापेक्षा काहीतरी त्यांना एक हक्काचं काम, हो की नाही, हक्काचं काम, आणि त्यातून त्यांना एक रोजगार सुद्धा उपलब्ध होईल, चा उपयोग तुम्हाला घेणं आहे चांगल्या प्रकारे, हो की नाही?
हां हां हो हां.
ठीक आहे. तर आजचा असा हा आपला ब्लॉग, आणि तुम्हाला सुद्धा कुणी जे कोणी पुसद शहरातील तुम्ही बघत असाल, हे व्हिडिओ पाहत असाल, तुम्ही कधी आला तिकडे तर नक्की वजन करा आणि तुम्हाला जे योग्य वाटते, जी रक्कम 5 रुपये 10 रुपये तुमच्या मनाने जितके तुम्हाला देता येईल तितके तुम्ही त्यामध्ये ते पैसे टाकू शकता.
आणि जास्तीत जास्त लोकांनी आजी आजोबांना मदत करा, जे काही होईल ते.
हो, मदत करा म्हणजे तुम्ही वजन करू शकता, तेवढंच वेट केलं की त्यांचं ते तुम्हाला हक्काचं होऊन जाईल ना.
हो.
हो की नाही? असं ठीक आहे. तर लवकरच भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.